नुकतंच काही दिवसांपूर्वी स्वराज्य रक्षक संभाजी फेम अभिनेत्री प्राजक्ता गायकवाडचा साखरपुडा पार पडला. शंभूराज हे प्राजक्ताच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव आहे. अचानक साखरपुड्याचे फोटोज सोशल मीडियावर पोस्ट करून प्राजक्ताने तिच्या चाहत्यांना सरप्राईज दिलं. नुकतंच राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत शंभूराजला लग्नासाठी होकार देण्यामागचं कारण प्राजक्ताने सांगितलं. जेव्हा शंभूराजने प्राजक्ताला लग्नासाठी विचारलं, तेव्हा प्राजक्ताने शंभूराजला तुम्ही नॉनव्हेज खाता का हा प्रश्न विचारला. त्यावरती शंभूराजचं हो असं उत्तर होतं. त्यावर प्राजक्ताने स्पष्टपणे मी नॉनव्हेज खाणाऱ्यासोबत लग्न करणार नाही असं सांगितलं. मग काय, शंभूराजने नॉनव्हेज न खाण्याचा निर्णय घेतला. शंभूराज दुसऱ्याच दिवशी पंढरपूरला जाऊन त्याने गळ्यात माळ घातली. प्राजक्ता म्हणाली, 365 दिवस नॉनव्हेज खाणारा माझ्यासाठी त्याने नॉनव्हेज सोडलं. त्याने माझ्यासाठी खूप मोठं सॅक्रिफाईस केलं, कारण त्यांच्या घरी सगळेच नॉनव्हेज खातात. हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती, असं प्राजक्ता म्हणाली. तर तुम्हाला प्राजक्ता आणि शंभूराजची ही जोडी आवडते का? आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच अपडेटसाठी Marathi TV Mediaला नक्की सबस्क्राईब करा.